नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आपण हे गाईचं खिरूज आहे, तर गाईचं हे दुसऱ्या दिवशीचं खिरूज आहे. याच्यापासून आपण काय बनवणार आहे पदार्थ, तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असा पदार्थ येणार आहे. आता आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपण इथे गॅस लावून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे गॅस लावून घेतलेला आहे आणि आपण आता हे गॅसवर हे दूध आपण हे गरम करणार आहोत. तर आपण याच्यापासून एकदम सुंदर असा हा पदार्थ बनवणार आहोत. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघ. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे दूध जे आहे ते तापवून घेणार आहोत. असं खिरूज, याला आमच्याकडे खिरूज असे म्हणतात. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने हे खिरूज आपण असं तापवून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे जे खिरूज आहे ते असं फाटलं आहे. हे बघा, छान असं उकळत आहे. बघा, असं आपण 1 ते 2-3 मिनटं असं करायचं आहे आणि त्याच्यातलं आपल्याला पाणी बाजूला काढायचं आहे आणि हा जो चोथा आहे त्याच्यापासून आपल्याला छान असा पदार्थ बनवायचा आहे. अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे, हे खिरूज तयार झालेलं आहे. आणि आता आपण बघा काय करणार आहेत मी पुढे. हे आता आपण इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याखाली पातेलं ठेवलं आहे. आता आपण पाणी काढून टाकणार आहोत त्याच्यातलं. आपण आता गॅस बंद केला आहे. इथे मी आता पकडले आहे एका हातात आणि अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा असं पाणी काढून टाकणार आहोत.
अर्धा लिटर दूध आहे, अर्धा लिटर दुधाचा हा चोथा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं अर्धा लिटर दुधाचं खिरूजचं तयार झालेलं आहे. एका याच्यावर आपण पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण तूप टाकणार. हे बघा, हे अमूलचं याच्यात 1 चमचा तूप टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे गूळ पावडर टाकणार आहोत. हे बघा, आपण पॅनमध्ये इथे हे ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात गूळ टाकणार आहोत. हा बघा, हा गूळ पावडर जी आहे आपल्याकडे ती टाकणार आहोत. 3 ते 4 चमचे आपण इथे गूळ पावडर टाकलेली आहे. अशा पद्धतीने गूळ पावडर टाकल्यानंतर आपण इथे छान असं मेल्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला इथे आता याचा पाक करून घ्यायचा आहे. बघा, आपली गूळ पावडर अगदी हे होत आहे. अगदी मेल्ट झालेली आहे आणि आता आपण त्याच्यात हे टाकलेलं आहे. आपण त्याच्यात हे असं खिरूज टाकून घेतलेलं आहे आणि गुळाच्या पाकात ते टाकून घेतलेलं आहे आणि ते असं छान गरम करत आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, मी जे पाणी आहे त्याचंसुद्धा सांगणार आहे की त्याचा उपयोग कसा करायचा. ते पाणीसुद्धा छान असतं, तर त्याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा सांगणार आहे. आपण हे असं पूर्ण त्याच्यात आपण जे गूळ टाकलेला होता तो अगदी त्याच्यात एकजीव करून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने आपण इथे एक पूर्ण गूळ टाकून त्याच्यात असा एकजीव करून घेतलेला आहे. असं छान असं ते पूर्ण त्याच्यामध्ये जो आपण गूळ पावडर, तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही अख्खा गूळ किसूनही टाकला तरी छान येतं. गूळ टाका, साखर टाका, अशा पद्धतीने गूळ साखर काही टाकू शकतो. त्याच्यानंतर आपण थोडीशी वेलदोडा पूड टाकलेली आहे त्याच्यात. थोडंसं अशा पद्धतीने आपण तिथे ते शिजू दिलेलं आहे. असं 1-2 मिनटं असं राहू दिलं आहे पॅनमध्ये. आणि याच्यात बघा, मी जी वेलदोडा पावडर होती ती टाकलेली आहे थोडी. आणि आपण आता हे सगळं हे जे आहे हे एका डिशमध्ये बाजूला काढून घेणार आहोत.
हे आता आपण एका बाजूला एका डिशमध्ये पूर्ण असं हे झालेलं आहे आणि आपण ते एका बाजूला काढणार आहोत. थोड्या वेळ 5 मिनटं गार होऊ देणार आहोत आणि परत आपल्याला काय करणार आहे पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. छान असं परतू देत आहोत आपण. आता आपण चाळणीत काढून घेतलेली आहे. चाळणीतलं तर तो चोथा बाजूला ठेवलेला आहे. तर हे जे दूध आहे, हे जे पाण्याचं उरलेलं आहे, हे पण खूप सुंदर लागतं. तुम्हाला वाटलं तर याच्यात तुम्ही साखर टाका, गूळ टाका आणि ते गरम गरम प्या, खूप छान आहे. बघा, हे कपभर दूध घेतलेलं आहे, त्याच्यात मी गूळ पावडर टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर टाकू शकतात आणि त्याच्यात थोडंसं आपल्याला वाटलं तर वेलदोडे पूड टाकू शकतात. आणि अशा पद्धतीने खूप खूप सुंदर असं हे बघा, छान असं हे दूधसुद्धा खूप नुसतं त्याचं जे पाणी असतं ते सुद्धा आपण फेकायचं नाही आहे, ते सुद्धा पिऊन घ्यायचं आहे. हे बघा, खूप गाईचं दुधाचं होतं आणि पिवळं असं पाणी निघालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे परत तो पॅनमधला आपण ते बाहेर काढून घेतला आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक. हा माझ्याकडे खोबऱ्याचा किस होता बारीक केलेला. तुमच्याकडे खोबऱ्याचा तुम्ही तयार किस जरी टाकला लांब लांब तरी चालेल किंवा मिक्सरमधून एक फिरवून घेतलं आणि हे बदाम, काजू, पिस्ते असं जे होतं तर ते सुके मेवे टाकलेले आहे आणि ते छान असे आपण याच्यात परतू देत आहोत. पॅनमध्ये ते असं थोडंसं मस्त लालसर भाजून घेणार आहोत. खूप छान असं भाजलं जात आहे आपलं. अशा पद्धतीने आपण असं थोडंसं मंद आचेवर छान असं जास्त जळणार नाही असं मंद आचेवर आपण ते भाजून घेत आहोत. त्याच्यात बदाम, काजू, पिस्ते हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आपण सुकामेवा बारीक करून टाकलेला आहे. बघा, अशा पद्धतीने अगदी लालसर होईस्तोपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. त्याचा जो कच्चापणा आहे तो कच्चटपणा निघून जाण्यासाठी आपण हे खोबरं आणि ड्रायफ्रूट जे आहेत आपले ते भाजून घेत आहोत. त्याच्यानंतर आपण जे डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण जे खिरूजचं जे केलेलं आहे गूळ खिरूज त्याचं जे टाकलेलं आहे ते असं एक परत त्याच्यात एकजीव करून आणि असं परतून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने आपल्याला खूप छान असं येणार आहे. आणि ते परत एक आपण एखाद 2 मिनटं असं परतून घेत आहोत. हे बघा असं पॅनमध्ये आपण असं छान असं परतून घेणार आहोत, ते परतून घेत आहोत. आणि खूप सुंदर असा हा पदार्थ झालेला आहे आपला खिरूजचा शिरा म्हटला तरी चालेल. अशा पद्धतीने खूप छान असं टेस्टी लागतं खायला. आणि गाईचं होतं दूध, त्याच्यामुळे गाईचं दुसऱ्या दिवशीचं होतं, त्याच्यामुळे खूप सुंदर असं झालं आहे. याचे आपल्याला लाडूसुद्धा बनवता येतात, बर्फी बनवता येते. पण मी लाडू व बर्फी बनवलेली नाही आहे. मी फक्त अशा पद्धतीने तुम्हाला खायला असं खूप सुंदर असं रुचकर लागेल आणि खूप टेस्टी लागतं. आणि गूळ पावडर थोडी कमी गोड असते, तुम्ही जर अख्खा त्याच्यात गूळ टाकला तरी चालेल. खूप छान असं झालेलं आहे. तुम्हाला माझा हा पदार्थ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा कसा वाटला माझा.